नमस्कार मंडळी, आमच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. अशी म्हणणारी आमची तनू रात्री तुम्हाला सांगतो, काल सगळं तिनं घर झाडून काढलं, पूर्ण घर झाडून काढलं. रात्री मस्तपैकी तिने स्विमिंग पूल सारखं घरामध्ये खेळली लादीवरती. तुम्हाला सांगतो ते हे टाकून काय म्हणतात त्याला, निरमा वगैरे टाकून मस्तपैकी ह्याकडून त्याकडून असं मस्तपैकी तिने खेळले. रात्रीपासून सकाळी बघा ती रात्री पहाटे तीन वाजल्यापासून तिनं गुडघा धरून बसली अशी, पप्पा मम्मी गुडघा सुजवून घेतलाय. रातभर झोपलेली नाही ती. सकाळी गेली डॉक्टरांकडे.
उचलून घेतले चोर
ये बस इथं बस. गुडघ्याचा प्रॉब्लेम झाला तिचा.
काय झालं? कुठं दुखतंय? हे हे
काल घरात घसरगुंडी करत होती ती
कुठं
घरात, किचन किचनला आधीच होता ना.
करते का ते बघूया जरा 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 कराय. हं?
काय सांगायचं, शिमे हे टाकले लादीवर निरमा, ए ह्याकडं त्याकडं पर्यंत सर जायची, सर जायची, मजा वाटायची तिला.
खाली आली नाही काय तिकडल्या बाजूला खाली तिकडे तिकडनं खाली.
तिकडं नाही खाली आली नशीब. हा किती मारायचं इंजेक्शन? इंजेक्शन करायचं काय? काय गोळी?
काय अवतार केलायस तनु? हा काय अवतार केलायस? हा सलाईन लावूया का?
नाही ते जाता जाता
सलाईन इंजेक्शन लय काल काम केलं बरं का तू बाई. सांगतोय मी बरं का, एवढं काम करू नको, एवढं काम करू नको तर दवाखान्यात यायला लागेल तुला.
हम्म, चालतंय.
ऐकलंस का सांग बरं?
अर्धे अर्धे द्या आजच्या दिवस.
हा बघ बरं, दवाखान्यात यायची पाळी आली. इंजेक्शन ट्युटी वाजते का बघा, ते वाजते का बघा, काय झाले काका वाजते ते?
हो हो बघ बघ वाजतंय.
हां काढ बाहेर ते. कालचं काम करून पोरगीला किती आहे?
काय पोरगी आजकाल काय
नव्याण्णव पॉईंट सहा आहे, म्हणजे कणकणी आहे अंगात.
नव्याण्णव व्हायची हो.
होय, ताप आहे अंगात, ताप. इंजेक्शन करूया काय? इंजेक्शन नको, बरं ठीक आहे. ही बघा, ही बघा, जळ बघा आता. हा अगं थांब की, कसं तुला कसं वाटलं सांग तुला. आणि गुडघ्या पुरगीचं माझ्या बघा इथं दाखव तुम्हाला, दाखव गुडघा जरा, दाखव गुडघा. इथं गुडघा सुजवून घेतलाय तिनं. काय करायचं? हा असं अँकरिंग करायचं नाही, हे असं मुलीनं जर असं करायचं म्हटलं कसं व्हायचं? हा काय करायचं? हे बघा गुडघा सुजवून घेतला इथं. दाबू दाबू का? हा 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 बरं का. आणि हे असं करून त्यांनी घेतले. सकाळी उठली अशी बघा, तिला तुम्हाला सांगतो, हातुरात उचलून तिला बाहेर आणली, आंघोळीला बादली नेऊन ठेवली, तिला खांद्यावर घेऊन उचलून घेऊन घ्यायला लागलं, बाथरूममधनं बाहेर घेऊन यायला लागलं उचलून.
आणि सारखं असं मम्मी पप्पा मम्मी पप्पा. अरे हो चला चला पायकडे तिला इथं गुडघ्याचा प्रॉब्लेम आहे जरा, तिला त्रास होतो कधी कधी. पण रात्री तिनं जास्तच व्यायाम केला तिनं, त्यामुळे तो प्रॉब्लेम तिला झाला. हा झाला का? हा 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 अगो बाय बाय बाय. काय सांगायचं तुम्हाला, ह्या अशाची परिस्थिती. डॉक्टरांच्याकडे जाऊन आलोय, कसं जायचं डॉक्टर जाऊन आलो दुपारी तिला, आणि डॉक्टरांनी सांगितले काय करायचं तुम्हाला. मी व्हिडिओमध्ये बघा आमच्या गोळी दुपारी दिली तिने, त्यामुळे त्याला फरक पडलाय फरक पडलाय पडलाय परत गेले खेळायला आणि आता गुडघा धरून बसले बघा हे असं. आ, हो हो हो, हे असा प्रकार आहे. काय सांगायचं तुम्हाला हे तर इथं हा कसं वाटलं, काय करायचं. ठीक आहे, ही अशी आमची तन्मय. बघितलं काय करायचं अवघड काम आहे. अगं हास की जरा बाबा, लय नाजूक पोरगी आहे आमची ही. ठीक आहे चला, आता तिचा असं प्रकार आहे. आज ती काय म्हणजे कुठं चालली नाही काय नाही, आज दिवसभर घरात बसूनच काढलं तिनं. गोळ्या खाल्यामुळे तिचा फरक पडला जरा, पण जरा खेळली जरा, त्यामुळे आता परत गुडघा दुखायला लागला तिचा. आणि सकाळ परत डॉक्टरला जाऊन चेक करून तिला दाखवून यायचं परत येतं ना. गोळ्या उद्या शाळा आहे ना. काल एक दांडी मारली तर हे तुझ्या मागं नशिबाला आमच्या मागं लावली. हा काम करायचं त्यांनी हे असं काम वाढवून ठेवते आमचं. किती वेळा सांगितलं तिला काम करताना बाळा असं करत जाऊ नकोस. तिला सांगितलं तरी सांगतोय, अगं तनू गुडघा दुखेल तुझा, गुडघ्यावर सब जास्त भार देऊ नकोस, तर ऐकायच तयार नाही. आणि काल बोलून ते कशी ऐकलं ना तुम्ही कालचं बोलून तिचं? हा काम कराय थांबली घरात, मी घरात बसले नाही मी, हा शाळा दांडा मारली म्हणून काय झालं? हे चिमणी काम करायला वाढलीस का काम वाढवाय वाढलीस घरात वाढलं का काम आमचं? आता बस गुडघा धरून शाळेत तीन दिवस लाजतेच मी मारता नाही मूर्ख. ठीक आहे मंडळी चला, आता जरा गुडघा कमी आला तिचा. सकाळपासून अशी झोपली तरी अशी नर्वस झाली, चेहरा एकदम असा पडला होता. दुपारी जरा डोस दिला गोळ्यांचा, त्याच्यामुळे तिचा चेहरा थोडासा असा टवटवीत दिसतोय जरा. बघा माझा, तर बघा बरोबर चेहरा बघा तिचा, दाखवा द्या चेहरा, दाखव द्या चेहरा बघत्यात, ऐको दाखव. बाय बाय कर की, बोल की त्याच्या दोन गोष्टी जरा. आज काय अँकरिंग काय केलं नाही सांग की त्याशी जरा, गुडघा दुखतो त्रास काय होतो सांग, पण तुझा त्रास तर त्यांना सांग सांग की. ठीक आहे मंडळी चला, ओके बाय बाय. आता ते जेवायचं आहे, चल पळ पळत चल चल, असं उचलून टुबुक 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 गाडव चालतोय बघ आमचा. हा चल चल, अगं हो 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 हो. ठीक आहे मंडळी चला, ओके बाय बाय चला.